प्रकरणाच्या चौकशीसाठी वरिष्ठ महिला आयपीएस अधिकाऱ्याच्या नेतृत्वात विशेष तपास पथकाची स्थापना करण्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. शालार्थ प्रणालीतील घोटाळ्याच्या चौकशीसाठी विशेष तपास पथक. ही होती विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनातील मंगळवारच्या कामकाजातील क्षणचित्रे. राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाचा दुसरा दिवस विधानसभेचे माजी अध्यक्ष आणि काँग्रेस सदस्य नाना पटोले यांच्या निलंबनाने गाजला. विधानसभेत प्रश्नोत्तराच्या तासानंतर स्थगन प्रस्तावाच्या सूचना आणि इतर नियमित कामकाजाचा क्रम असतो. आज प्रश्नोत्तराच्या तासानंतर काँग्रेस सदस्य नाना पटोले यांनी माजी मंत्री आणि भाजप सदस्य बबनराव लोणीकर आणि राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या शेतकरी विरोधी वक्तव्यांचा मुद्दा उपस्थित करत माफीनाम्याची मागणी केली. आपल्या मागणीसाठी आक्रमक झालेल्या नाना पटोले यांनी विधानसभा अध्यक्षांच्या आसनाकडे धाव घेतली आणि त्यांच्या समोरील राजदंडाला स्पर्श केला. मात्र नाना पटोले यांची भाषा आणि राजदंडाला हात घालण्याचा प्रकारावर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी तीव्र नापसंती व्यक्त केली. विधानसभेचे अध्यक्षपद सांभाळलेल्या नाना पटोले यांच्याकडून अशा असंसदीय भाषेची अपेक्षा नसल्याचं राहुल नार्वेकर यांनी स्पष्ट केलं. मात्र त्यानंतरही विरोधकांनी घोषणाबाजी सुरू ठेवली. नाना पटोले आणि विजय वडेट्टीवार यांनी माफी मागा, शेतकऱ्यांची माफी मागा आणि या सरकारचं करायचं काय, खाली डोकं वर पाय, शेतकरी विरोधी सरकारचा धिक्कार असो अशा घोषणा दिल्या. यामुळे सभागृहात गोंधळ वाढला आणि पाच मिनिटांसाठी सभागृहाचं कामकाज तहकूब करण्याची घोषणा विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी केली. कामकाज पुन्हा सुरू झाल्यावरही विरोधकांची घोषणाबाजी थांबली नाही. यावेळी पटोले यांनी विधानसभा अध्यक्षांच्या आसनाकडे धाव घेत त्यांच्याच अंगावर धावून जाण्याचा प्रकार चुकीचा असल्याचं सांगत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही या प्रकारावर आक्षेप नोंदवला. दरम्यान विरोधकांची घोषणाबाजी सुरूच राहिली. त्यामुळे सभागृहाचं कामकाज सुरळीत चालण्याच्या उद्देशाने आपल्या अधिकारात नाना पटोले यांना दिवसभराच्या कामकाजातून निलंबित करण्याची घोषणा विधानसभा अध्यक्षांनी केली. या निर्णयावर नाराजी व्यक्त करत विरोधकांनी दिवसभराच्या कामकाजावर बहिष्कार टाकत सभात्याग केला. त्यानंतर दिवसभराचं नियमित कामकाज सुरळीतपणे सुरू झालं. तत्पूर्वी प्रश्नोत्तराच्या तासात भाजप सदस्य भीमराव तापकीर यांनी अधिक व्याजदराचं आमिष दाखवून फसवणूक करणाऱ्या कंपन्यांचा मुद्दा तारांकित प्रश्नाच्या माध्यमातून उपस्थित केला. या प्रश्नाला उत्तर देताना अधिक व्याजाचं आमिष दाखवून फसवणूक करणाऱ्या योजना रोखण्यासाठी पोलिसांची कारवाई मोहीम सुरू आहे, अशा फसव्या योजनांवर जनतेनं विश्वास ठेवू नये असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की अधिकचे व्याजदर कोणीही देत नाही, तेव्हा अशा फसव्या योजनांवर जनतेनं विश्वास ठेवू नये. आर्थिक गुन्हे शोधून काढणं आणि त्यांच्यावर कारवाईसाठी विशेष पथक तयार करण्यात आल्याचंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. तर राज्यात प्रदूषण करणाऱ्या तीनशे चार उद्योगांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली असून तीनशे अठरा आस्थापनांवर उद्योग बंद करण्याची कारवाई करण्यात आल्याची माहिती पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी प्रश्नोत्तराच्या तासात दिली.
याबाबतचे दोन स्वतंत्र प्रश्न शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे भास्कर जाधव आणि भाजपाचे अतुल भातखळकर यांनी उपस्थित केले होते. नागपूर जिल्ह्यात शालार्थ प्रणालीतील गैरव्यवहारातून अपात्र शिक्षक आणि कर्मचाऱ्यांची नावं यादीत समाविष्ट करून कोट्यवधींचा गैरव्यवहार झाल्याचं उघडकीला आलं. असाच प्रकार राज्यभरात झालेल्या तक्रारी असून या तक्रारींची चौकशी करण्यासाठी वरिष्ठ सनदी आणि पोलीस अधिकारी यांचं विशेष तपास पथक नेमून चौकशी करण्याची घोषणा शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी केली. तीन ते चार महिन्यात या पथकाकडून अहवाल घेऊन दोषींवर कठोर कारवाई करण्यात येईल असं त्यांनी सांगितलं. याबाबतची लक्षवेधी सूचना प्रवीण दटके यांनी उपस्थित केली होती. त्यावर काशीनाथ दाते, प्रशांत बंब, नरेंद्र भोंडेकर, मुफ्ती इस्माईल आदींनी उपप्रश्न विचारले. नागपूर प्रकरणात अद्याप एकोणीस अधिकारी आणि संस्था चालकांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. कोणी कितीही मोठा अधिकारी असेल आणि त्याचा यात सहभाग असेल तर त्यावर कठोर कारवाई केली जाईल असं मंत्री म्हणाले. बीड जिल्ह्यात शाळकरी मुलींवर लैंगिक अत्याचार करण्याच्या प्रकरणात एका वरिष्ठ महिला अधिकाऱ्याच्या नेतृत्वाखाली विशेष तपास पथकाची स्थापना करण्यात येत असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात केली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या चेतन तुपे यांनी हा मुद्दा उपस्थित केला होता. कालबद्ध पद्धतीने हा तपास पूर्ण करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात येईल असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. पोक्सो कायद्याच्या अंतर्गत तो गुन्हा नोंदवण्यात आला आहे. यातील आरोपींना दोनच दिवसांची कोठडी का मागण्यात आली यासंदर्भात चौकशी केली जाईल. या प्रकरणात राज्यात मोठ्या प्रमाणात रोष असून त्याची व्याप्ती अधिक असू शकते अशी शंका व्यक्त करण्यात येत आहे. एक मुलगी हिमतीने समोर आली, पण आणखी अशा किती मुलींसोबत असा व्यवहार झाला असा प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणाची व्याप्ती आणि यातील संवेदनशीलता लक्षात घेता वरिष्ठ दर्जाच्या आयपीएस महिला अधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली एसआयटी स्थापन करण्यात येईल अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. पुणे जिल्ह्यात मावळ तालुक्यातील कुंडमळा इथल्या दुर्घटनेची चौकशी करण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या सचिवांच्या अध्यक्षतेखाली तीन सदस्यीय चौकशी समिती स्थापन करण्यात आली असून तिचा अहवाल पंधरा दिवसात आल्यावर सर्व दोषींवर कारवाई करण्यात येईल अशी माहिती या विभागाचे मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी दिली. याबाबतची लक्षवेधी सूचना चेतन तुपे यांनी उपस्थित केली होती. तर पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यात जलजीवन मिशन अंतर्गत सुरू असलेल्या जलकुंभ कामाच्या वेळी तो कोसळून झालेल्या अपघात प्रकरणी संबंधित अभियंत्यांना तातडीने निलंबित करण्यात येत असल्याची घोषणा पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांनी केली. ही लक्षवेधी सूचना विनोद निकोले यांनी उपस्थित केली होती.
आत्ताच आपण विधानसभेतील आजच्या कामकाजाचं समालोचन ऐकलं. याचे लेखक होते गौरीशंकर घाळे. आता ऐकूया विधान परिषदेतील आजच्या कामकाजाचं समालोचन. लेखक आहेत अनुराग कांबळे.
घरकुलांसाठी स्थानिक वाळू घाटांमधून पाच ब्रास वाळू तहसीलदारामार्फत मोफत, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची घोषणा. विमा कंपन्यांवर दोष सिद्ध झाल्यास त्यांना काळ्या यादीत टाकणार, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची घोषणा. सुधारित पीक विमा योजनेबाबत बैठक घेणार. कुंडमळा पूल दुर्घटनेचा चौकशी अहवाल आल्यानंतर दोषींवर कडक कारवाई करणार, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांची माहिती. ही होती विधान परिषदेच्या कामकाजाची काही क्षणचित्र. घरकुलांसाठी स्थानिक वाळू घाटांमधून पाच ब्रास वाळू तहसीलदारामार्फत मोफत मिळेल अशी घोषणा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सभागृहात केली. सदस्य दादाराव केचे यांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना त्यांनी ही घोषणा केली. राज्य शासनाने राज्यात एक व्यापक वाळू धोरण लागू केलं आहे. या धोरणांतर्गत घरकुलांसाठी स्थानिक वाळू घाटांमधून पाच ब्रास वाळू मोफत उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तहसीलदारांमार्फत ही वाळू लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवली जाणार आहे अशी माहिती महसूल मंत्री बावनकुळे यांनी विधान परिषदेत दिली. वर्धा जिल्ह्यातील देऊरवाडा येथे अवैध वाळू साठ्याचा तपास केला होता. त्यानंतर संबंधितांवर गुन्हे दाखल करण्यात आले असून मोठ्या प्रमाणात साहित्य जप्त करण्यात आलं आहे. या प्रकरणात कारवाई करताना संबंधित व्यक्तींना अटक करण्यात आली असून शासनाच्या सूचनेनुसार दोषी तलाठी आणि महसूल निरीक्षकांना निलंबित करण्यात येणार असल्याचंही महसूल मंत्र्यांनी यावेळी सांगितलं. प्रत्येक जिल्ह्यात पन्नास क्रशर युनिट सुरू करण्यात येणार आहेत. यामुळे नैसर्गिक वाळूवरचं अवलंबित्व कमी होईल आणि वाळूचा तुटवडा कमी करून काळा बाजाराला आळा बसेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. वाळू चोरी संदर्भात महसूल किंवा पोलीस यापैकी कोणाकडेही गुन्हा दाखल झाला असेल तरी दोन्ही विभाग ही संयुक्त कारवाई करतील असं बावनकुळे यांनी स्पष्ट केलं. सुधारित पीक विम्याबाबत विरोधकांच्या तसेच शेतकरी संघटनांच्या मनामध्ये काही शंका असल्यास त्याबाबत बैठक घेऊन आवश्यकता असल्यास त्यात बदल केला जाईल असा निर्वाळा कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिला. सदस्य अमोल मिटकरी यांनी विमा कंपन्यांबाबत उपस्थित केलेल्या प्रश्नाला ते उत्तर देत होते. पीक विम्याची प्रतिपूर्ती करताना त्यात कंपन्यांनी कसूर केल्याचं आढळल्यास त्यांना काळ्या यादीत टाकण्यात येईल अशी माहिती त्यांनी यावेळी दिली. जर पिकाची कापणी झाल्यानंतर उत्पादन अपेक्षेपेक्षा कमी निघालं तर त्या दृष्टिकोनातून नुकसान भरपाई दिली जाईल. एनडीआरएफ मार्फत मदत मिळणार असून कोणताही शेतकरी या योजनेतून वंचित राहणार नाही. राज्यात मार्च एप्रिलमध्ये काही जिल्ह्यात तर मे महिन्यात उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ आणि कोकण विभागात नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालं आहे. या पार्श्वभूमीवर संबंधित अधिकाऱ्यांना पंचनामे करण्याच्या सूचना दिल्या असून पंचनामे पूर्ण होताच शासनाच्या धोरणानुसार मदतीचं वाटप करण्यात येईल अशी माहिती मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी दिली. सदस्य राजेश राठोड यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नाला ते उत्तर देत होते.
यावर उत्तर देताना मंत्री जाधव पाटील म्हणाले की राज्यात वीज पडून त्रेसष्ट जणांचा मृत्यू झाला असून त्यांच्या कुटुंबियांना शासनाने प्रत्येकी चार लाख रुपयांची मदत केली आहे. ज्यांना अद्याप मदत मिळाली नाही त्यांना दोन दिवसात ती देण्यात येणार असल्याचं मंत्री जाधव पाटील यांनी यावेळी सांगितलं. जानेवारी दोन हजार पंचवीस ते मे महिन्यापर्यंत झालेल्या अवकाळी वादळी वाऱ्यांमुळे राज्यातील एकूण पंच्याहत्तर हजार तीनशे पंचावन्न हेक्टर क्षेत्र बाधित झालं असून एक लाख अडुसष्ट हजार सातशे पन्नास शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे. यासाठी सुमारे दोनशे तेरा कोटी रुपयांची नुकसान भरपाई अपेक्षित आहे, असंही मंत्र्यांनी स्पष्ट केलं. घरांच्या पडझडीच्या मदतीसाठी विभागवार निधी वितरित करण्यात आला असून कोकण, नाशिक आणि अमरावती विभागांना प्रत्येकी पाच कोटी, पुणे आणि छत्रपती संभाजीनगर विभागांना प्रत्येकी बारा कोटी तर नागपूरला दहा कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यात आला असल्याचं सांगतानाच जर कोणतीही मदत प्रलंबित असेल किंवा वितरणात अडचण असेल तर ती माहिती जिल्हाधिकाऱ्यांकडे देऊन आवश्यक ती मदत तत्काळ दिली जाईल, असंही मंत्र्यांनी स्पष्ट केलं. दौंड इथे वारकऱ्यांवर कोयता टोळीकडून झालेल्या हल्ल्याचा मुद्दा सदस्य अनिल परब यांनी नियम दोनशे एकोणनव्वद अंतर्गत सभागृहात उपस्थित केला. गेल्या कित्येक शतकांपासून सुरू असलेल्या या आध्यात्मिक सोहळ्याला यंदा गालबोट लागलं असून त्यानिमित्ताने राज्यातील कायदा सुव्यवस्थेवर चर्चा व्हावी अशी मागणीही त्यांनी केली. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी अकरावी प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन करण्याच्या निर्णयामुळे विद्यार्थ्यांना कमालीचा त्रास सहन करावा लागत असून त्याविषयी विद्यार्थ्यांच्या तक्रारींना कोणीही दाद देत नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. सदस्य सतेज पाटील यांनी बारा जिल्ह्यांमधून जाणारा प्रस्तावित शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध असून आधीच उपलब्ध असलेल्या मार्गाच्या बाजूनेच नवा महामार्ग बांधून सरकारी पैशांचा अपव्यय कशाला असा प्रश्न उपस्थित केला. नियम दोनशे एकोणनव्वद अंतर्गत उपस्थित केलेल्या सदस्यांच्या या मुद्द्यांवर निवेदन करावं अशी सूचना यावेळी सभापती राम शिंदे यांनी सरकारला केली. त्यानंतर लक्षवेधी सूचना पुकारण्यात आल्या. जलसंधारण विभागाने नव्याने आठ हजार सातशे सदुसष्ट पदांचा आकृतीबंध तयार करून तो वित्त विभागाकडे सादर केला होता. या सर्व पदांना हाय पॉवर कमिटीने मान्यता दिली असून लवकरच महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत ही भरती प्रक्रिया जलदरित्या राबवली जाईल अशी माहिती मृदा आणि जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी लक्षवेधीच्या उत्तरात दिली. ते म्हणाले की दोन हजार सतरा साली जलसंधारण विभागाची स्वतंत्र निर्मिती झाली, त्यावेळी सोळा हजार चारशे नव्याण्णव पदांचा आकृतीबंध मंजूर झाला होता. त्यातील नऊ हजार नऊशे सदुसष्ट पदं कृषी विभागाकडून आणि सहा हजार पाचशे बारा पदं जलसंपदा आणि ग्रामविकास विभागाकडून वर्ग होणं अपेक्षित होतं. मात्र कृषी विभागाकडून केवळ दोन हजार एकशे एक्याऐंशी पदांचीच मंजुरी मिळाली असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. त्यानंतर सत्ताधारी सदस्यांनी महाराष्ट्र विधान परिषद नियम दोनशे साठ अन्वये मांडलेल्या प्रस्तावावर चर्चा सुरू करण्यात आली. सदस्य प्रवीण दरेकर यांनी या चर्चेला सुरुवात केली. सभागृहाची बैठक स्थगित झाली तेव्हा ते बोलत होते. ही चर्चा बुधवारीही सुरू राहील.
आताच आपण विधान परिषदेतील आजच्या कामकाजाचं समालोचन ऐकलं. याचं लेखन केलं होतं अनुराग कांबळे यांनी. विधिमंडळ समालोचन हा कार्यक्रम प्रसारित करण्यात आला. आकाशवाणी मुंबई अस्मिता वाहिनी.